सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
सावर्डे येथील मुस्लिम समाजाचा संजय काका पाटील यांना जाहीर पाठिंबा. सावर्डे गावातील मुस्लिम समाजाने आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या उपस्थितीत तासगाव विधानसभेचे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या पाठीमागे उभा राहण्याचा पक्का निर्णय घेतला आहे. काकांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार यावेळी समाजातील लोकांनी व्यक्त केला आहे. यावेळी बोलताना आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांनी खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजाला न्याय दिल्याच्या भावना व्यक्त केल्या. काही लोकांनी मुस्लिम समाजाची दिशाभूल करून मते मिळवली, मात्र निवडणुकीपुरता मुस्लिम समाजाचा वापर केला हे सर्वांच्या लक्षात आलं आहे. अजितदादा पवार यांनी राबवलेल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ आपल्या सर्व महिलांना मिळाला आहे. त्याचबरोबर मुलींच्या मोफत शिक्षणामुळे समाजातील मुलींच्या उच्च शिक्षण घेण्याचे द्वार खुले झाले आहे. यामुळे यापुढील काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या पाठीशी तासगाव व कवठे महांकाळ तालुक्यातील मुस्लिम समाज संपूर्णपणे ताकदीने राहील असे आश्वासन यावेळी सर्वांनी दिले. यावेळी तासगाव भाजपचे युवा नेते स्वप्नील भैया पाटील, तासगावचे माजी नगराध्यक्ष जाफरभाई मुजावर, ज्येष्ठ नेते दिलीपदादा पाटील, शिवसेना तालुका प्रमुख प्रदीप काका माने पाटील, युवा नेते नितीन भैया पाटील, माजी पंचायत समिती सदस्य अमोल माळी, माजी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत माने पाटील, सावर्डे गावचे ग्रामपंचायत सदस्य मुसा भाई मुजावर, अल्पसंख्याक आघाडीचे जावेद भाई मुजावर, स्वप्नील भैया, युवा शक्तीचे शहानूर शेख, सावर्डे गावातील मुस्लिम तरुण व समाजातील सर्व बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.